महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवराज्याभिषेक सोहळा उत्सवाची तयारी शिवप्रेमींकडून जोरदार सुरू. चांदवड तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ता ललित उशीर येत्या 6 जूनला रायगडवर शिवराज्याभिषेक सोहळा उत्सवाची तयारी मोठ्या प्रमाणात करताना दिसून येत आहेत. चांदवड तालुक्याचे सामाजिक कार्यकर्ता ललित उशीर, सतीश काळे, वैभव चव्हाण, रामनाथ गुंजाळ, सागर भोईटे, रोहित आहिर, विकास आहिर, किरण मोरे यांच्यासह मोठ्या ताफ्यासह सर्व कार्यकर्ते 5 जूनला पुण्याकडे रवाना होणार आहेत. याबाबत सामाजिक कार्यकर्ता ललित उशीर यांच्याशी बातचीत केली News World Marathi 24 प्रतिनिधी प्रकाश धुर्वे, नाशिक यांनी.
रायगड येथे शिवराज्य राज्याभिषेक छत्रपती शिवाजी महाराजांचा हा सोहळा 6 जूनला साजरा होतो मोठ्या उत्साहात. अनेक शिवभक्त त्या ठिकाणी येत असतात. नाशिकमधून देखील अनेक पदाधिकारी त्यांची तयारी सुरू आहे आणि चांदवडचे तालुका प्रमुख ललित उशिरे यांच्याशी आपण देखील आता संवाद साधणार. काय सांगाल भाऊ, 6 जून शिवराज्याभिषेक सोहळ्याची आपली कशी तयारी आहे, कसं नियोजन राहणार आहे, किती गाड्यांचा ताफा जाणार आहे, किती कार्यकर्ता, कशा पद्धतीने नियोजन आहे?
आता ज्या नाशिक जिल्ह्याला छत्रपती संभाजी महाराज भोसलेंनी जे होळीच्या माळाची हो जो हो तेथील सजावटीचं जे नियोजन दिलेलं आहे, ते नियोजन आम्ही नाशिककर करणार आहे. तसेच आमच्या चांदवड तालुक्यातून एक 11 गाड्या राहणार आहे, ज्या रायगडावरती जाणार आहेत.
बरं, तिथे त्या ठिकाणी कशा पद्धतीने नियोजन आहे? मागच्या वर्षी आपण गेलो होतो, काही देखील अडचणी आल्या होत्या. आता या वर्षी कशा पद्धतीचं नियोजन असतं? नाशिकमधून काही कार्यकर्ता येणार तर आपण त्यांची कशी काळजी घेणार किंवा कशी तयारी घेणार?
तिथे दरवर्षीप्रमाणे पाण्याचं, जेवणाचं वगैरे नियोजन असतं आणि तिथे प्रत्येक मागच्या वर्षी जसा नाशिककरांना आपल्या होळीच्या माळाचं नियोजन होतं, म्हणजे सजावटीचं, ते नाशिककरांना भेटलेलं आहे. तेच नियोजन यावर्षी नाशिककर करणार आहे.
महिला भगिनी देखील आहे. काय सांगाल ताई, कसं नियोजन असणार तुमचं 6 जूनचं?
शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी मी नाशिककरांकडनं एवढं सांगू इच्छिते की ह्या कार्यक्रमासाठी प्रत्येक माता भगिनींचा आम्हाला फोन आलेला आहे. कशा प्रकारे जायचं आहे, कसं सोय केलेली आहे याची विचारपूस होत आहे. याच्याच संदर्भातून मी हे सांगू इच्छिते की हा जो शिवराज्याभिषेक सोहळा आहे हा दिवाळी दसऱ्याप्रमाणे महिला साजरा करण्याचा प्रयत्न करत आहे. 4000 ते 5000 मावळ्यांपासून सुरू झालेला हा उत्सव आज 5.5 लाख जनसंख्या इतक्या उपस्थितीत हा शिवराज्याभिषेक सोहळा साजरा केला जातो. तर या शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी प्रत्येक घराघरातून, प्रत्येक राज्यातून उपस्थित असतात, बहुतेक जनसंख्या उपस्थित असते. तर मी या माध्यमातून सर्व शिवभक्तांना हेच सांगू इच्छिते की आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे कृतज्ञ म्हणून त्यांना मानवंदना देण्यासाठी आपण या रायगडावर शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी उपस्थित राहावे आणि या कार्यक्रमास आपण हातभार लावावा.
News World Marathi 24, Nashik.